नमस्कार मी आपण तालुका येथील ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्वच्छतागृह असून या स्वच्छतागृहामध्ये लघुशंकेसाठी नागरिक जात असतात या स्वच्छतागृहामध्ये घाणीचे साम्राज्य झाले होते त्याची दुर्गंधी सुटली होती याबाबत स्वच्छतागृह स्वच्छ करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष होत होते या स्वच्छता गृहाची दुर्गंधी पसरली होती आणि या परिसरामध्ये लघुशंख्येसाठी अनेक नागरिक स्वच्छतागृह मुतारीमध्ये घाणीचे साम्राज्य असल्याने उघड्यावरतीच लघुशंका करीत होते गावातील दोन तरुणांनी म्हणजेच बाळसो माऊली खताळ व संजय लोहार मिस्त्री यांनी स्वच्छतागृहाची स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतागृह पाण्याने स्वच्छ धुवून घेतले या दोन स्वच्छता दूतांच्या कामाची चर्चा गावभर रंगली असून त्यांच्या या कामाचे अनेकांनी कौतुक केले परंतु एवढे होऊन सुद्धा ग्रामपंचायतीने कोणतीही दखल घेतली नाही याचे विशेष वाटत आहे कराड पंढरपूर रस्त्यालगत गावातच बस स्थानक आहे बस स्थानकाच्या अवतीभोवती नागरिकांची गर्दी असते लघुसंख्येसाठी स्वच्छतागृह बांधलेले आहे परंतु त्याची स्वच्छता कोणीही करत नव्हते परंतु या दोन स्वच्छता दूतांनी स्वच्छता स्वच्छता करून सुटणारी दुर्गंधी थांबवली अशा या दोन स्वच्छता दूतांना मानाचा मुजरा Bureau Report 7 Star News, Vita.